गावात देखील करून खाणाऱ्याला काहीच नाही. आता बघा, इथं हे सगळं खडकात टमाटे लावले त्याने काय. पण आपण काय करता माहिती आहे का? आपणाला लय रहमानी केला, आपण झाट असलं काही करते नाही. आपणाला गावभर बोंबलत फिरायची सवय. आणि सगळं झाल्यावर आपण काय करता माहिती आहे का? हे असलं कुठं तर काय तर लावायला करायला बघता, तेव्हा लाईट गाबडते, नाहीतर बोरचं पाणी तर जातंय. मग आपण काय करता, उरलं सुरलं सगळं झाल्यावर पुन्हा जनावराला टाकून मग कुठं तर पुण्या मुंबईला येतो. असली आपली कंडिशन आहे, बरोबर आहे. गावात देखील करून खाणाऱ्याला काहीच नाही. आता बघा, इथं हे सगळं खडकात टमाटे लावले त्याने काय. पण आपण काय करता माहिती आहे का? आपणाला लय रहमानी केला, आपण झाट असलं काही करते नाही. आपणाला गावभर बोंबलत फिरायची सवय. आणि सगळं झाल्यावर आपण काय करता माहिती आहे का? हे असलं कुठं तर काय तर लावायला करायला बघता.